सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिष्यवृत्ती परीक्षेत ज्यांनी यश मिळवलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक आणि त्या मुलांना चांगला सपोर्ट देणारे, मॉरल सपोर्ट देणारे त्यांचे पालक, जे हे शिक्षक आणि पालक जे आपल्या विद्यार्थ्याचे हितचिंतक आहेत, ह्या सर्वांचं मनापासून सर्वांना शुभेच्छा, अभिनंदन. मंडळी, आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघत होतो की ग्रास्पिंग आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, ग्रास्पिंग कोणत्या प्रकारचं असतं वगैरे वगैरे, या संदर्भात आपण थोडंसं त्याच्या पुढच्या टप्प्याचं बघणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं ग्रास्पिंग हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. कुणाला एकदा सांगून समजतं, तर काही विद्यार्थ्यांना, काही लोकांना दोन वेळा सांगावं लागतं, काही मुलांना, काही जणांना दोन वेळा, तर काही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना सांगावं लागतं. मुलांचं जे काही ग्रास्पिंग पर्सेंटेज आहे, काही विद्यार्थ्यांचं दोन टक्के, कुणाचं पाच टक्के, कुणाचं पंधरा टक्के आकलन होतं, तर काही विद्यार्थ्यांना मॅक्झिमम जर आपण बघितलं तर थर्टी पर्सेंट मुलांना ग्रास्पिंग होत असतं. ग्रास्पिंग केल्यानंतर काही प्रोसेस असते, ती प्रोसेस जर प्रॉपर विद्यार्थ्यांना फॉलो केली तर त्याचं जे लर्निंग आहे, तो जो शिकतोय ते त्याचं नॉलेज ओरिएंटेडमध्ये कन्वर्ट होईल. तर त्यामुळं हे नेमकं कसं होतं हे थोडंसं आपण बघूया. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. मंडळी, माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र, इथे समर्पण भावना, समर्पण भावना जी आहे ही महत्वाची आहे. विद्यार्थ्यामध्ये हा अतिशय महत्वाचा गुण आहे. मला जेव्हा शिक्षण घ्यायचं आहे, मला काही संस्कार घ्यायचे आहेत, मला काही शिकायचं आहे, त्यावेळेला मुलामध्ये किंवा व्यक्तीमध्ये सगळ्यात महत्वाचा असतो तो समर्पण भाव, सरेंडरनेस जो असतो तो असेल तर आपण प्राप्त करू शकतो. नान्यम जाने नैव जाने न जाने, मी ज्या श्रद्धास्थानाला मानतो त्याच्याशिवाय मला दुसरं काही दिसता कामा नये. हा याच्या पाठीमागचा महत्त्वाचा भाग आहे. तर मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor, आपल्या या एज्युकेशनल सिरीजमध्ये स्वागत करत आहे. तर आपण एडगर डेल यांचं जे काही लर्निंग कोन आहे त्या संदर्भात समजून घेत होतो. एडगर डेलनी काय सांगितलं, अगदी थोडक्यात बघायचं म्हटलं तर आम्ही रीडिंग करत असतो, आम्ही हिअरिंग करत असतो, आम्ही बघत असतो, तर याच्या माध्यमातून मला किती टक्के ग्रास्पिंग होत असतं. रीडिंग केल्यामुळे फक्त दहा टक्के लक्षात राहतं, ब ऐकल्यामुळं कानाने जर मी ऐकत असेल तर ट्वेंटी पर्सेंट टू वीक्स नंतर माझ्या लक्षात राहणार ते, आणि बघितल्यानंतर ना थर्टी पर्सेंट. पण बघणं आणि ऐकणं जर दोन्ही एकत्र झालं तर पन्नास टक्के माझं ते ग्रास्पिंग होत असतं. पण ते ग्रास्पिंग माझं पॅसिव्ह लर्निंग असतं, त्यामुळं त्याच्यामध्ये परत विसरण्याची शक्यता आहे. ते काय आहे ते थोडंसं मी तुम्हाला आता मेमरी स्टोरेजच्या हिशोबाने सांगेन. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय काय होता की जेव्हा मी ऐकतो, बघतो आणि से जेव्हा मी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो, उत्तरं देत असतो, त्याच्याबद्दलचं काही विषय व्यक्त करत असतो, तेव्हा ते माझं सेवन्टी पर्सेंट ग्रास्पिंगकडं जात असतं. आणि जर समजा मी ते हे सगळं करत असताना जर अप्लाय करत असेल, त्याचं प्रॅक्टिस करत असेल, त्याचं रिव्हिजन करत असेल, त्याचा सराव करत असेल, तर मात्र नाईन्टी पर्सेंट आपल्या स्टोरेज होण्याची शक्यता वाढते किंवा ते ग्रास्पिंग आपल्याला होत असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं हे जे काही ॲक्टिव्ह लर्निंग आहे, हे ॲक्टिव्ह लर्निंग होण्यासाठी मला काही मेंदूला मिळणारी जी इन्फॉर्मेशन आहे, मेंदूला आपल्याला पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून जी इन्फॉर्मेशन मिळते नैसर्गिकरित्या किंवा काही घटना घडामोडी आपण ऐकत असतो, बघत असतो, तर तीन गोष्टी असतात. आपल्या मेंदूचं जे क्षमता आहे, अगदी त्याच्यामध्ये एक थोडंसं बारीक चिपसारखं सिस्टम असते की ज्याच्यामध्ये ही सगळी मेंदूमध्ये इन्फॉर्मेशन मेमरीमध्ये स्टोअर केली जाते. तर नेमकी काय होत असतं, काही इन्फॉर्मेशन आमच्या मेंदूमधून ताबडतोब डिलीट होत असते, काही मेमरी शॉर्ट मेमरीमध्ये इन्फॉर्मेशन जाते आणि काही लॉंग टर्म मेमरीमध्ये जाते. तर त्या पद्धतीनं थोडंसं आपण विचार करत होतो. डिलीट होते म्हणजे काय, नेमकं काय होतं, माझ्या ब्रेनला जर मल्टी सेन्स वन टाइम आणि व्हर्बल पद्धतीनं जर इन्फॉर्मेशन मिळाली तर ती माझ्या मेंदूमधून डिलीट होणार. म्हणजे आत्ताचं जे न्यूज पेपरमध्ये आपण ज्या काय हेडलाईन वाचतो, किती लोकांना आज सकाळी जर तुम्ही त्याचं न्यूज वाचली असेल एखादी पेपरमध्ये तर त्याचं हेडलाईन आपल्या लक्षात आहे का? आपण मार्केटमध्ये बाहेर फिरत असतो, गाडीवरून जात असतो, तेव्हा रस्त्यावरून जाणाऱ्या ज्या मोटरसायकल असतील किंवा चारचाकी गाड्या असतील, किती गाड्यांचे नंबर माझ्या लक्षात आहेत?
मी विसरून गेलो. कारण का एक तर ते वन टाइम मला मिळालेलं आहे, माझ्या मेंदूला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. मल्टीसेन्स झाला, ते काय आहे, ते मल्टीसेन्स नेमका कसा आहे त्या संदर्भात पण आपण सविस्तर बोलूया. पण मल्टीसेन्स वन टाइम आणि व्हर्बल पद्धतीनं असेल तर माझ्या मेंदूमधून तो विषय ताबडतोब डिलीट होऊन जाणार आहे, मी विसरून जाणार आहे. काही इन्फॉर्मेशन आपली शॉर्ट मेमरीमध्ये जात असते, शॉर्ट टर्म शॉर्ट टाइम मेमरीमध्ये. म्हणजे काय होतं, मल्टीसेन्स, मल्टीसेन्स म्हणजे काय, मल्टी म्हणजे जास्त, सेन्स म्हणजे इंद्रिय, एकापेक्षा जास्त इंद्रिय जेव्हा वापरली जातात तेव्हा आता प हे इंद्रिय कोणती या संदर्भात प्रत्येक विषयात विषय विषय वाढत जाईल, पण डोळे, नाक, जीभ, त्वचा, कान हे जे काही आपले पंचज्ञानेंद्रिय आहेत. आता याच्यामध्ये डोळे आणि कानानी जर ताबडतोब इन्फॉर्मेशन मला मिळाली, ती जर मल्टी टाइम असेल आणि जर ती व्हर्बल पद्धतीने असेल, व्हर्बल म्हणजे शाब्दिक पद्धतीने जर असेल तर ती इन्फॉर्मेशन माझ्या शॉर्ट मेमरीमध्ये जाणार. मग त्याचं काय उदाहरण, तर आजची जी काही मुलांची परीक्षेच्या अगोदर पंधरा दिवस पाठांतर करण्याची जी पद्धत आहे, परीक्षेच्या अगोदर दहा पंधरा दिवस फक्त मुलं घोकमपट्टी करतात, पाठांतर करतात, हे ह्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे शॉर्ट मेमरीमध्ये. कारण का एकदा एक्झाम झाली, आता वार्षिक परीक्षा मुलांची संपली, परत तुम्ही त्यातला विचारा येतंय का बघा. त्यामुळं शॉर्ट मेमरीमध्ये थोडे दिवसासाठी ते स्टोरेज होतं. म्हणजे मी पाठ केलेलं, लक्षात ठेवलेलं फक्त पेपरमध्ये उतरवायचं आहे आणि विसरून जायचं आहे. आणि तिसरा पार्ट असतो multi sense, multi times practically किंवा लाईव्ह स्वरूपामध्ये जर ती इन्फॉर्मेशन आपल्या ब्रेनपर्यंत पोचत असेल, म्हणजे जशी एखादी मूवी आपण बघतो, मुंबईमध्ये झालेला अतिरेकी हल्ला किंवा अगदी परवा दोन दिवसापूर्वी काश्मीरमध्ये नुकताच झालेला जो हल्ला आहे तो माझ्या लॉंग टर्म मेमरीमध्ये जाणार. कारण का न्यूज चॅनलवर सातत्याने तीच बातमी अनेक वेळेला माझ्या पडलेली आहे, समाजामध्ये घरामध्ये तीच चर्चा होत आहे, त्यामुळे ते माझ्या मेमरीमध्ये जाणार. अगदी इतकंच काय, आपल्या लहानपणामध्ये शाळेत असताना जर आपण काही सहलीला गेलो असेल, आपल्या जीवनातला असा एखादा अविस्मरणीय क्षण आज सुद्धा आपण जसाच्या तसा सांगू शकतो, कारण का हे आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये गेलेलं आहे.
जसं की मी गेल्या वेळा एकदा बोललो होतो की तुमची जन्मतारीख काय असं विचारायला आपल्याला विचार करावा लागत नाही, आपण ताबडतोब सांगतो, कारण का माझ्या ते लॉंग टर्म मेमरीमध्ये गेलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं जर आपल्याला मुलांनी केलेला अभ्यास दीर्घकाळ त्यांच्या स्मरणामध्ये राहायचा असेल तर नेमकं काय करायला पाहिजे, त्या संदर्भात थोडंसं आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जो काही ग्रास्प केलेला आहे, त्यांनी जे आकलन केलेलं आहे ते आकलन मगाशी मी तुम्हाला म्हणालो की काही मुलांना टू पर्सेंट ग्रास्पिंग होतं, फाईव्ह पर्सेंट होतं, पंधरा टक्के मॅक्झिमम होतं. अशी काही जी हुशार मुलं आहेत त्यांना जास्तीत जास्त तीस टक्क्यापर्यंतच ग्रास्पिंग होत असतं. केवळ ग्रास्पिंगने काय होणार नाही, तर त्याच्यानंतर ना पुढं काही प्रोसेस असते, त्या प्रोसेस संदर्भात आपण जाणून घेणार आहे. पण तत्पूर्वी आपल्याला एक विषय विचार करायचा आहे की ग्रास्पिंग करण्यासाठी नेमकं आपल्याला काय काय फॉलो करावं लागेल. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, विद्यार्थी, ज्याला आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की रीड बिफोर टीचिंग. स्कूलमध्ये टीचर शिकवण्याच्या अगोदर विद्यार्थी घरामध्येच तो चॅप्टर बघून जातो. मला तुम्ही कॉमेंट्सद्वारे नक्की हे सांगा की आपण जेव्हा विद्यार्थी होतो तेव्हा किती जणांनी टीचर शाळेमध्ये शिकवण्याच्या अगोदर तो टॉपिक मी घरात बघून जात होतो, एखाद्या वेळेला गेलो होतो का, ही माझी सवय होती, आणि असं किती टक्के विद्यार्थी करतात. तर रीड बिफोर टीचिंग हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. रीड बिफोर टीचिंगमध्ये जेव्हा मी ते पुस्तक समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ते मी वाचन करत असतो, तेव्हा मला फार लक्षात येणार नाही, फक्त तीस टक्केच मला त्याच्यामध्ये ग्रास्प होणार आहे. आता मी केलेला अभ्यास किंवा जे काही मी बघून घेतलेलं आहे, वाचन केलेलं आहे, दुसऱ्या दिवशी मी क्लासमध्ये जातो, मी शाळेमध्ये जातो, तोच टॉपिक टीचर आपल्याला शिकवत असतात. आता बाकीच्या मुलांसाठी पहिल्यांदा असेल पण माझ्यासाठी ते दुसऱ्यांदा आहे, त्यामुळं मला परत ते रिकॉल होणार की जे मी घरात काय वाचलं होतं. घरात मी ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीनं जर आपण ते जर ग्रास्प केलं असेल, त्याच्यावर जर नजर टाकली असेल, तर नक्की मला ते सगळं चित्रीकरण माझ्या लक्षात येणार आहे. आणि त्यामुळं शाळेमध्ये टीचर शिकवत असताना माझं हंड्रेड पर्सेंट टीचरांच्या शिकवण्याकडं माझं अटेन्शन असणार आहे. त्यामुळं तीस ते पस्तीस मिनिटाचा जो काही टीचरांचा जो क्लास आहे असं किती पेजेस टीचर शिकवणार आहेत मला सांगा बरं. मॅक्झिमम दीड ते दोन pages, two pages, one to two pages only teacher teach करणार आहे त्या पस्तीस मिनिटामध्ये. कारण का त्या पस्तीस मिनिटाचं सुद्धा वर्गीकरण कसं आहे, अगदी बेल झाल्या झाल्या टीचर लगेच हजर नसतात, कारण का दुसऱ्या वर्गातून त्यांना यायचं असतं, त्यात एक दोन पाच मिनिटं जातात. दुसरी गोष्ट, टीचर काल टीचरने आपल्याला काय अभ्यास दिला होता, होमवर्क काय दिला होता हे बघायचं आहे. मुलं दंगा करत असतात, त्यांना शांत करायचं आहे. या सगळ्या प्रकारामधून खच्चून शिक्षकांना वीस ते पंचवीस मिनिटच मिळतात. मग त्यामध्ये सुद्धा टीचर व्हर्बल पद्धतीनं त्यांच्या पद्धतीनं त्यांना शिकवत असतात. मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे शिक्षक जेव्हा शिकवतात प्रत्येक विद्यार्थ्याचं आकलन क्षमता वेगवेगळे आहे. काहींना दोन टक्के, पाच टक्के, पंधरा टक्के लक्षात येणार आहे. त्यात पण तो मेंटली किती प्रेझेंट आहे त्यावर अवलंबून आहे. तर मगाशी मी म्हणलो त्याप्रमाणे घरामध्ये जेव्हा त्यानं रीड केलं किंवा ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीनं जर त्यानं ते बघितलं असेल तर त्याला तीस टक्के लक्षात आलं. अगोदर मी बघितलं होतं, त्यामुळे शिक्षक आता शिकवतायत, त्यामुळं हंड्रेड पर्सेंट विद्यार्थ्याचं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यामध्ये होणार आहे. तिथं त्याला तीस टक्के लक्षात येणार आहे. म्हणजे तीस आणि तीस साठ टक्के झालं, सिक्स्टी पर्सेंट झालं. आणि एव्हरी टीचर, प्रत्येक शिक्षक मुलांना होमवर्क देत असतात. काय आहे हा होमवर्क? तर आज तुम्हाला जे काही शिकवलं गेलेलं आहे, तुम्हाला किती आकलन झालं त्याचा अभ्यास म्हणून घरचा अभ्यास दिलेला असतो, त्याचा सराव करण्यासाठी, ते तपासण्यासाठी. मग विद्यार्थी जेव्हा शिकवलेला पार्ट घरी येऊन ॲज it is करतो, त्याला आपण म्हणतो read after teaching. Read before teaching, school आणि रीड आफ्टर टीचिंग, ह्या तीन गोष्टी जर एकत्र आल्या तर जेव्हा तो परत घरी होमवर्क करतो तेव्हा त्याचं ग्रास्पिंग करतो, तोच विषय टॉपिक परत तो बघतो, त्यावेळेला त्या विद्यार्थ्याला परत थर्टी पर्सेंट लक्षात येतं. म्हणजे तीस टक्के अगोदर शाळेमध्ये तीस टक्के आणि घरी आल्यानंतर घरचा तोच टॉपिक बघतो विद्यार्थी, तेव्हा त्याला तीस टक्के, म्हणजे नव्वद टक्के त्या विद्यार्थ्याचं ग्रास्पिंग झालेलं असतं. मगाशी मी तुम्हाला म्हणालो की लॉंग टर्म मेमरीमध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर होण्यासाठी माणसाच्या मेंदूमध्ये मल्टी सेन्स, मल्टी टाइम्स, त्याचबरोबर प्रॅक्टिकली लाईव्ह स्वरूपामध्ये जर ती इन्फॉर्मेशन मिळाली आणि एडगर डेलनी जो काही सिद्धांत मांडला की सी नंतर न हिअर, त्याचबरोबर से, ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र व्हायला लागल्या तर हंड्रेड पर्सेंट तो मुलगा त्या विद्यार्थ्याला ती इन्फॉर्मेशन लॉंग टर्म मेमरीमध्ये जायला मदत होणार आहे. तर या दृष्टिकोनातून रीड बिफोर टीचिंग कसं होऊ शकतं, शाळेमध्ये मुलांचं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवू शकतं, त्याचबरोबर घरी आल्यानंतर तोच अभ्यास करायचा आहे. आता ॲव्हरेज विद्यार्थ्यांना सहा ते आठ विषय आहेत. स्कॉलर विद्यार्थी आणि ॲव्हरेज विद्यार्थी याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल कोणता आहे, काय विषय आहे? तर मी स्कॉलर स्टुडंटचे काही क्वालिटीज तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, स्कॉलर स्टुडंट स्कॉलर स्टुडंट मी स्वतःशी एक कमिटमेंट केलेली आहे आणि मी जी कमिटमेंट केलेली आहे त्या कमिटमेंटशी मी ऑनेस्ट आहे, मी प्रामाणिक आहे. म्हणजे जे मी निश्चित केलेलं आहे ते मला ॲज it is पूर्ण करायचं आहे. मग हा स्कॉलर विद्यार्थी काय करतो, रोजचा अभ्यास रोज करतो. काहीही होऊ दे, मला आजचा अभ्यास माझा मला पूर्ण करायचा आहे. तर या दृष्टिकोनातून आपण पुढच्या पण काही टॉपिकमध्ये बघूया. जर माझा हा विषय तुम्हाला आज आवडला असेल तर मॅक्झिमम लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. अजून सुद्धा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, एखादी छानशी कॉमेंट्स द्या की ज्याच्यातून मला थोडीशी प्रेरणा मिळेल, थोडासा उत्साह मिळेल. परत आपण एका नवीन विषयाला घेऊन स्कॉलर स्टुडंट नेमका कसा अभ्यास करतो या संदर्भात आपण पुढे काही बघतच राहणार आहोत. हंड्रेड पर्सेंट आपल्या विद्यार्थ्यांना याचा चांगला फायदा होणार आहे. तर त्यामुळं मंडळी पुढच्या विषयात परत एकदा आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.